Shri Tuljabhavani complex, 1 BHK, 2 BHK and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharadnaka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. Contact details for booking.
मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे ज्येष्ठ नेते सीताराम येचुरी यांचं निधन झालं. गेल्या काही दिवसांपासून त्यांच्यावरती दिल्लीतील एम्स रुग्णालयात उपचार चालू होते. मात्र गुरुवारी त्यांची प्राणज्योत मालवली. ते 72 वर्षांचे होते. श्वसन मार्गात जंतू संसर्ग झाल्यामुळे त्यांना उपचारांसाठी रुग्णालयात दाखल केलं होतं. गेल्या 2 दिवसांपासून त्यांची प्रकृती खालावली होती. आज त्यांचं उपचारादरम्यान निधन झालं. भारतीय कम्युनिस्ट पक्षाकडून त्यांच्या अधिकृत एक्स अकाउंटवरून या संदर्भात माहिती देण्यात आली आहे. यानुसार आज दुपारी 3 वाजून 3 मिनिटांनी सीताराम येचुरी यांचं निधन झालं. श्वसन मार्गात जंतू संसर्ग झाल्यामुळे आणखीन क्लिष्ट अशा व्याधी निर्माण झाल्या होत्या, असं या पोस्टमध्ये नमूद करण्यात आलंय. कॉम्रेड येचुरी यांच्यावरती सर्वोत्तम उपचार आणि त्यांची काळजी घेतल्याबद्दल आम्ही एम्सचे डॉक्टर, नर्स आणि संचालकांचे आभार मानतो. त्यांच्या अंत्यसंस्काराची वेळ व इतर तपशील लवकरच कळवण्यात येईल, असंही त्या पोस्टमध्ये म्हटलं आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.